Snow Music Studio.
Suhasini Ajit Kamble यांची मुलगी चैत्राली अजित कांबळे हिला दमदाटी करून लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवण्यास विकी पवार याने बळजबरी केली. याच दबावाने चैत्राली कांबळे हिने आत्महत्या केली असा आरोप चैत्रालीच्या कुटुंबियांनी केला आहे. दरम्यान या घटनेतील आरोपींची चौकशी व्हावी आणि आरोपींना शिक्षा व्हावी अशा मागणीचे निवेदन कांबळे कुटुंबियांनी जिल्हाधिकारी श्वेता सिंघल यांना दिले आहे. सुहासिनी अजित कांबळे यांची मोठी मुलगी चैत्राली अजित कांबळे वय सतरा वर्षे ही पाच महिने डी जी कॉलेजला शिक्षण घेत होती. दरम्यान विकी सुनील पवार हा गेल्या वर्षापासून चैत्राली हिला लग्नाचे आमिष दाखवून दमदाटी करून खुनाच्या धमक्या देऊन सत्तर हजार रुपये आणि दोन तोळे सोने काढून घेतले व तिच्यावर शारीरिक संबंध ठेवायचा अशी जबरदस्ती केली. चैत्राली हिने विरोध केल्यावर मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर तुझ्या घरातील अमानुषपणे मर्डर करेन, मला विकी पवार म्हणतात, माझा चुलता राहुल पवार हा मोठा गुंड आहे, तुमचे घरदार पेटवून देऊ अशा धमक्या विकी पवार याने दिल्या. हा सर्व प्रकार चैत्राली हिने कुटुंबियांना सांगितल्यानंतर सर्वजण गोडोली पोलीस चौकी येथे गेले. मात्र पोलीस चौकी बंद होती म्हणून घडलेला प्रकार थांबावा यासाठी कांबळे कुटुंबीय विकी पवार याच्या वडिलांना भेटायला गेले असता आम्ही कोणाला भीत नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा, आमच्या खूप मोठ्या मोठ्या ओळखी आहेत अशा उलट धमक्या दिल्या. घडलेला सर्व प्रकारात चैत्राली हिने शेवटचा पर्याय म्हणून गळफास घेऊन आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येस विकी सुनील पवार, सुनील पवार, शीतल पवार हे जबाबदार आहेत असा कांबळे कुटुंबियांनी आरोप केला आहे. यानंतर कांबळे कुटुंबीय गोडोली पोलीस स्टेशन येथे गेल्यानंतर पोलीस कर्मचारी गायकवाड व पोरे यांनी जबाब नोंदवून घेतला व तिन्ही आरोपी फरार आहेत असे सांगितले. तुमची जातीवादाची फिर्याद घेणार नाही असेही सांगण्यात आले. याच कालावधीमध्ये गोडोली पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक पोरे साहेब, गायकवाड आणि इंडे यांनी आरोपींना सहानुभूती दाखवून मुलाला अटक न करता फरार आहे असे सांगून त्याची हजेरी दाखवून कांबळे कुटुंबियांना अंधारात ठेवले. वरील सहा जणांवर कारवाई करून शिक्षा व्हावी अशी मागणी कांबळे कुटुंबियांनी केली आहे.
चैत्राली अजित कांबळे ही ही माझी मुलगी आहे. याला विक्की पवार नावाच्या आरोपीनं त्याला प्रवृत्त केलेलं आहे. माझी मुलगी डी जी कॉलेजला प्रथम वर्ष शिक्षण घेत होती, तर त्याच्यामध्ये जाता येता त्यांचे प्रेमसंबंध कॉलेजच्या आवारामध्ये झालेले आहे आणि माझ्या मुलीला प्रेमाचे व लग्नाचे आमिष दाखवून तिला फसवून तिच्याकडून पै वेळोवेळी पैसे व दोन तोळे सोनं, तीस वीस तीस तीस पस्तीस हजार रुपये तिच्याकडून घेतलेले आहेत. असं लग्नाचं प्रेमाचं हे करून नाटक करून तिला पूर्ण फसवून तिला असं त्रास दिलेला आहे भरपूर.
अधूनमधून सारखाच नेहमी त्रास द्यायचा आणि त्याच्यातून माझ्या मुल मुलीनं कंटाळून, त्याच्या त्रासाला कंटाळून माझ्या मुलीनं वीस नऊ दोन हजार अठरा रोजी राहत्या घरी आत्महत्या केली आहे. ते त्याच्यानंतर मी त्या दुःखामध्ये दोन तीन दिवस झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला फिर्याद नोंद केली. त्यानंतर पोलिसांनी आरोपी फरार आहे असं म्हणत म्हणत दीड दीड महिना माझा घालवला आहे. आम्ही ज्या ज्या वेळी आम्ही पोलीस स्टेशनला जात होतो त्या पोलिसांनी आम्हाला सांगितले आरोपी फरार आहे, तपास चालू आहे. असे करत आमचा वेळ घालवला आहे आणि आरोपी पार कोर्टापर्यंत पोचला तरी आम्हाला सांगतायत की आरोपी फरार आहे. तर अशा तऱ्हेने सगळी आमची पोलिसांनी आमची फसवणूक करून आरोपीला सवलत दिली आहे जा अटकपूर्वक जामीन मिळवण्याची. तर याचे म ह्या याच्यामध्ये मला न्याय मिळावा ही माझी विनंती आहे.
हां, माझी मुलगी चैत्राली अजित कांबळे, वय वर्ष सतरा वर्ष पाच महिने मुलीचे वय होते आणि माझ्या मुलीचे गेल्या वर्षापासून विकी पवार ह्या मुलाबर माझ्या मुलीचे प्रेमसंबंध होते.
पाच
माझी मुलगी डी जी कॉलेजच्या बी एच्या फर्स्ट इयरला होती. माझ्या मुलीने <clears throat> शांत माझ्या मुलीला सो सोन्याची परत पैशाची मागणी घालायचा, आपण लग्न करू, बिझनेस करू म्हणून माझी मुलगी वारंवार वारंवार तो मुलीला टॉर्चर करायचा, मुलीला ब्लॅकमेल करायचा, मुलीकडनं पैसे घ्यायचा.
माझ्या मुलीला फसवून
मुलगी आमची गुपचूप गुपचूप राहायची, शांत राहायची, तरी पण आम्ही मुलीला विचारायचं, तरी पण मुलगी आम्हाला काय त्याच्या टॉर्चरमुळं आम्हाला काय तिनं सांगत नव्हती, घाबरत होती त्या मुलाला. तू जर घरी सांगितलीस तर तुझ्या वडिलाला मारेन, तुझ्या आई आईला भावाला असं मारेन म्हणून मुलीला धमकी देत होता. म्हणून मुलगी आम्हाला मुलगीनं आम्हाला घरात सांगितलं नाही बरेच दिवस.
त्या भीतीमुळं मुलीनं सांगितलं,
मग नंतर ना परत घरा ए टी एममधनं ए टी एमद्वारे पैसे घ घरातनंच जायला लागले. मग मुलीला आम्ही विचारायला लागलो तर तेच लग्न करू म्हणून असं पैसे घेतला. अडीच तीन तोळे माझ्या सासूचे सोने पण गेले. आणि मुलगी <clears throat> नंतर शेवटी शेवटी लग्न करू म्हणून मुलीला म्हटला फसवलं, म्हणजे तू माझ्या जातीची नाहीस, मी काय तुझ्याशी लग्न करणार नाही.
फसवलं.
आणि मुलीला वारंवार शारीरिक संबंधबद्दल पण मुलीला त्रास द्यायचा. मुलगी शेवटी स्वतःच्या हातावर त्या मुलाचे नाव लिहून स्वतः मुलगीनं आत्महत्या केली. अशा गुन्हेगाराला शिक्षा दिलीच पाहिजे. आणि माझी मुली मुलगी मरण्याचं कारण त्या मुलामुळेच माझ्या मुलीनं आत्महत्या केली आहे.